ನಮಸ್ತೆ. ಶ್ರೀ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸೇವಾ ಸದನ, ಬಾಲವಲಿಕಾರ್ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜ ಸೇವಾ ಸಂಘ, puttur हेचे वार्षिक महासभे आज putturांत जाले. बघ्या आमी ह्या सभेस कोणाक आयले ते बघ्या. बघा वेदिकेर इतके जेन होते. बघा सभे ऐकोले इतके जेन आयले.
नीलाद्रिनाथं नमामि नित्यं, नमामि नित्यं नीलाद्रिनाथं. नीलाद्रिनाथं नमामि नित्यं, नमामि नित्यं नीलाद्रिनाथं. नौमि प्रणौमि नमस्करोमि, नौमि प्रणौमि नमस्करोमि.
ते तितके इफेक्टिव्ह होत नाही कोणाच दिलं तरी. आता आमच्या समाजात मस्त पापाचे तीरा हिंदुळिದ लेवलर ಬಡತನ ಸಲ असत. बट प्रॅक्टिकली ॲक्च्युअली चेक केलं तर त्यांनी तीन एका घरात चार मोबाईल असतात, 44,000चे आयफोन. ते म्हणटाले मी त्या म्हटलं तर त्यांचे 3,000 नेग्लिजिबल अमाऊंट, 2,000 रुपये त्यांना व्हेरी नेग्लिजिबल अमाऊंट. त्यांच्या एक महिन्याचे रिचार्जेस 500 रुपये घालतात ते एकूटे. तसंच चाललंय. ह्यास एक करेक्ट एक रूपरेषा करून एक काहीतरी एक करवती म्हणजे एक थॉट आलोचने म्हणतात 1200 1200 रुपये देवच्या बदलास काहीतरी चौकट आयडिया करून एक आम्ही एक ग्रुप डिस्कशन करून काहीतरी एक चौकट निर्धार घेऊ, माझे सजेशन.
चौकट सल्ले दिले तर मेंबरशिपच्या विषयाने तुम्ही विचारले सर, मी सांगोळे इच्छे करून मामानी हे पद्मनाभ मामानी तुम्हाला उत्तर दिले आहे का की त्याचं मेंबरशिप करताना स्कॉलरशिप देताना त्यांचे कट करतात म्हणून तुम्ही सांगितलं, की त्याच कट करले म्हणून ते पद्मनाभ मामानी हे बडे उत्तर दिले आहे तुम्हाला. बहुशः ह्या उत्तरात तुम्हाला समाधान होईल म्हणून मी सांगता.
नाही, आमचे ऑब्जेक्शन नाही.
एक विद्यार्थीने स्कॉलरशिप ठेवले म्हणून तर मस्ट होणं त्यांनी मेंबरशिप करले म्हणून ते एक संघाच्या अखेरच्या अभिमत.
काय म्हटलं? होय, ते
ते मामाने सांगितले नाही. मग त्याचे ಮುಂದುವರಿದ ಭಾಗ होणं स्कॉलरशिप आम्ही देताना तापर्यंत कट करूनचे विचार नाही सा प्रति एकलेस पुरा ऑनलाईन ಮೂಲಕ आम्ही ट्रान्सफर करून व्यवस्थे सहाय्य.
आता केलेलं रेकॉर्ड्स काहीतरी सगळं विचारलं मी. म्हटल्यानंतर आता विद्यार्थी मेंबर नसतानाच मेंबर केला तर तुमच्या संघाದ सदस्यರ संख्ये किती ते एक मेन्शन करा.
ओके ओके, आज आमचे 102ನೇ ಮಹಾಸಭೆ आज एक विशिष्ट ರೀತಿ ಚಲೋಸ್ತ काय म्हणतात असेल प्रश्न पण आणि 4-5 वर्ष केली नंतर एक संघ म्हणतात आणि कसं आहे डान्स आहे. संघ म्हणजे फंड करूनचे नाही, जागा करूनचे नाही, बिल्डिंग करूनचे नाही, त्या एक उद्देशच नाही. आणि आमचे बारी सूक्ष्म विचार पद्मनाभ प्रभू मागे आमचे अनेक हे सुरेश प्रभू हे दोघांनी आम्ही अनेक भागात चिंतन केले सारखे आम्हाला योजना दिल्या त्यांनी. ಒಟ್ಟು या संघांत ತೊರ್ಲೆ ಸಂಖ್ಯೆ 2110 ಮೆಂಬರ್ಸ್. ಅಂತ ಹೆಚ್ಚು ಪ್ರತಿ 3-4 ವರ್ಷ ಸಹಿತ ಮೆಂಬರ್ಶಿಪ್ ರಿನೋವೇಟ್ ಚೇಂಜ್ ಕರೀತ ಅಸ್ತು. ಅತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ಶಿಪ್ ಸಾಮಾನ್ಯ ಸದಸ್ಯರಿಂದ 500 ರೂಪಾಯಿ ಅಸ್ತ, ಆಜೀವ ಸದಸ್ಯರು 1000 ರೂಪಾಯಿ ಅಸ್ತ, ಪೋಷಕ ಸದಸ್ಯರು 5000 ರೂಪಾಯಿ ಅಸ್ತ, ಮೈ ಮಹಾಪೋಷಕ 10,000 ರೂಪಾಯಿ ಅಸ್ತ. ते ಬಗ್ಗೆ मी ಪ್ರತಿ ಮಹಾಸಭೆಂತ सांगतो असतो आणि थोड्यांचं थोड्या महासभेचं माहिती गावत नाही. एक याच्या ಒಟ್ಟು एक विद्यासंघ त्यांना ಪ್ರತಿ ವರ್ಗ ವರದಿಂದ ವಿದ್ಯಾಸಂಘ ವಿದ್ಯಾಸಂಘ ಕಲ್ಯಾಣಿ ಸುಮಾರು ವರ್ಗ ಸುಮಾರು 2000 ಇಸವಿ 99 2000 ಇಸವಿ ಇತ್ತು. आमचे तोडले शक्ती मंत्राचे विद्यासंघ. त्या विद्यासंघ नव्या विद्यासंघांतना त्यांनी असंच आमचे स्टार्टिंग अध्यक्ष तसं झाले. ते भारी विशेष विद्यासंघाचे प्रारंभिक अध्यक्ष समेत आमचे ಒಟ್ಟು झाले. ते आमचे दावतीक अध्यक्ष स्थापक असं तसेच
70-71 ಇಸ್ವಿನ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘ ಜನ ते रेकॉर्डान तसं
असं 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 तापण आम्ही काय केलं तापण थोडं सामान नाही तर तापण 2099 2009 ಪ್ರಾರಂಭ केलं तर सुमारे 15 वर्ष भारी स्पीडर चलत होते. आता ಕಾರಣ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ आमचे योजने काय जागा जागेच्या पटवणे पडणे ತುಂಬ अधिक कोणी जलसा काही विद्यासंघाचे आम्ही ते रिफॉर्म करून नाही, नाही युवा संघ उपर रिफॉर्म करून नाही. म्हणजे भविष्य दृष्टीने आम्ही ते करलेच, नाहीतर आमचं 60, 65, 70 पुराणे ಇದು ಸಮರ್ಥ ವಿಷಯ असतो. मग आमचे एक जबाबदारी, समाजात एक जबाबदारी असता काय म्हणतात यंग जनरेशन नव्या येऊन साहेब म्हणून ते puttur संघात हेच प्रति वर्ष ಕೂಡ एक 50% ಹಿರಿಯ असतात, एक 50% यंग जनरेशन असतात. वापस आम्हाला डोळे स्कूल प्रतिष्ठा त्यांना आम्ही कोऑप कुठं करून आम्ही बैलांना एक अवकाश करून घेतला. काय तर 15 सदस्य ಸಂಖ್ಯೆ ನಿಮಗೆ ಅವಕಾಶ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದ್ರೆ 5 ಜನರನ್ನು ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಕೋಆಪ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ म्हणून त्या समेत आम्ही उपयोग करीत होतो. तामी त्यांनी आम्ही कुठं पुढे आम्ही यंग जनरेशन हाजेर देऊन करले नव्या आडे म्हणजे सवाಲು जबाबदारी दोन हे एक विषय दोन क्लियर करतात. आणि एक असं म्हणजे स्कॉलरशिप. स्कॉलरशिप आधीसारखे आता नाही सर. आम्ही आधी स्कॉलरशिप देताना साला म्हणून देतो, त्यांनी ಕೆಲಸ गावल्यापर्यंत रिफंड करले म्हणून त्या सिस्टम म्हणते. मागीर आधी आम्ही ತುಂಬ ఎవరు ಅಗ್ಗೇಸ ಕೋಣಪುರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ನಾಂಗ तुम्ही आता स्कॉलरशिप करा तुमच्या काय देतो आम्ही तो कॅश देतो होतं संघांत स्कॉलरशिप म्हणजे कॅश देऊन तो आम्ही त्यांना कट करून देतात. त्यांनी आमचे सुरेश म्हणते त्या सिस्टम. त्याप्रमाणे काय असतं म्हणजे ತುಂಬ चेंजेस केले. आम्ही ಮೋದಿ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್, ನೀವು ಕ್ಯಾಶ್ ಕೊಡುವ ಹಾಗಿಲ್ಲ, ಕ್ಯಾಶ್ ಮುಟ್ಟುವ ಹಾಗಿಲ್ಲ म्हणून. त्याच्यावर काय केलं असं, अगेन्स्ट ऑनलाईन पेमेंट स्टार्ट झालं तुमच्या अकाउंट. त्याच्या अनेक या काय म्हणतात, आम्हाला खुद्द या बोलला अवकाश गावत नाही, त्यामध्ये आम्ही सांगतो अगे विषय एकूक लावत नाही. आज आयला अगे सांगले अवकाश तेव्हा कसं आयलं अगे प्रश्नाचे मुखांतर आम्हाला आयला मित्र सांगला अवकाश जाता. आता स्कॉलरशिप कसं समजा 5-6 वर्षात कसं असं म्हणतात आम्ही जॉईंट टर्म करीसो म्हणतर त्याचा उद्देश काय म्हणतर आर्थिक होणं कोणाचं आवश्यकता असा त्याच मात्र गाव असते म्हणून. त्याच आम्ही काय करलं म्हणतर RSB Bangalore, मग puttur, मग सुळ्या या तीन संघांना जॉईंट करून घेऊन एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करलं सर. त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन कोणाला स्कॉलरशिप हवे त्या त्यांनी अप्लाय करायला हवं. त्या फॉर्मान अप्लाय करतात ते बेंगलोरांत ते एक बॉक्स केला आहे त्यांनी, ते पूर्ण जाऊन ते पडता. मग तेच आमच्या puttur भागाचे एक लिस्ट putturान धाडतात, त्या विचारतात तुम्हाला यांचं आर्थिक होणं बराटे कोण असतं असंच पट्टी त्यांचे नाव कॅन्सल करून दिया म्हणून ते सुल्यान समिती तेच करतात. हय, तसं एक शिफारस करून कोणाचं हरलं असं म्हणजे एकोप्लेन तीन तीन चार चार स्कॉलरशिप गवळ नावा म्हणजे दृष्टीने एकच सिंगल विंडो प्रोग्राम याच्यावर जाण आसा. त्यामध्ये आता सुललित म्हणजे जाण आसा. तशेंच आमी काय करता, आमकां काय फंड आसा त्याचे इंट्रस्ट आमचे फंड गोटे गोटे 14 लक्ष काय आसा ते इंट्रस्ट काय आसा ते देतो असो. आम्ही बेंगलोर जातो, बेंगलोर सुद्धा त्यांच्या अकाउंट असतं डायरेक्ट या जाणता. तसं ते आम्हाला आता एक प्रॉब्लेम यायचे काय ते विद्यार्थी आम्ही मेंबरशिप करीत नाही तर ते आमचे एक नेगेटिव्ह आम्हाला करलं. आम्ही होतं या वर्षापर्यंत सुरू करतो लायक म्हणून तुमचे सगळे ते लायक सर बघ या वर्षापर्यंत नव्या आठ म्हणजे ॲड करते असं एक योजना करतो.
सांगा सांगा ते फॉर्म आसा न्ही, त्या फॉर्मान खाल ಯಾವುದಾದರೂ ಸಂಘದ ಸದಸ್ಯರ
ತಾವು ಆನ್ಲೈನ್ ಫಾರ್ಮ್ ಅಂತ ಕಾಲು ಬೇಡ, तुम्ही काही तर संघाचे आणि एक मी म्हणतो सध्या तुम्ही आणखी प्रश्न विचारला मित्र आम्हाला बोलले तसं म्हणून याच्या ಒಟ್ಟು ಒಟ್ಟು त्यांनी सुरक्षित त्यांनी तुम्ही 1,500 2,000 3,000 तर काही उपयोग म्हणते ॲक्च्युअली सत्य काय म्हणजे आम्ही आर्थिक होईल समज 1,200 3,000 तर जाण जाण थोडे मोबाईल चार्जेस ते काही नाही. तसं आम्ही अनेक याच्यात कॉन्सेप्ट करत काय म्हणतो अमेरिकनचं दिया ज्योती फाउंडेशन म्हणून सर तीव्र आवश्यकता आर्थिक होऊन भारी हिंदुळिದ जास्त त्याच रेफर करतो, त्यांनी डायरेक्ट त्याच संपर्क करतात. आम्ही जास्त आमचे काय ते रेफरन्स मानतात त्यांनी सर भूत आवस नाही, घर निवाचे घराचं सारणे नाही, नाही सपोज आम्ही फॉर्म त्यांना धाडतो, त्यांनी डायरेक्ट त्यांचा संपर्क करून त्याचा हर म्हणजे तर त्याच शिकवले काय पण हवे कॅन्सर शिकवले इव्हन तुम्ही MBBS B फार्मागा इंजिनिअरिंग फार्मसीगा तीव्र अनिवार्य ते पूरा पैसे त्याची भरीसर. आता सुमार त्यांनी वर्काचं 55 लक्ष रुपये इथे त्यांनी ಒಟ್ಟು म्हणजे आमच्या या भागात नाही, ಒಟ್ಟು आमच्या देशाच्या उडुपी ಒಟ್ಟು या ದೇಶ ಅಂತ ಭಾರತ ಇಂಗಡ್ ಇಂಗಡ್ ಅಸಲು आमच्या ಪಾಪ ಸುಮಾರು ಒಟ್ಟು 55 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಗಾವತ. त्यांचं मेजर पार्ट करून आम्ही सुಮಾರು 12 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ कसं आम्ही असं घेतसो. म्हणजे आम्हाला ते आम्हाला नाही, आमच्या अकाउंटच नाही, ते डायरेक्ट त्या पार्टी देतात. मागीर त्यांनी काय करले म्हणतात, स्कॉलरशिप दुरुपयोग कमणी मागीर दाखले सरियाದ ರೀತಿ ಉಪಯೋಗ करले म्हणजे दृष्टीने त्यांनी काही प्रति वार आयतवार त्यांचं एक एक घंटा ऑनलाईन क्लास घेतात, त्यांच्या स्किल इम्प्रूव्हमेंट कंडिशन वरती जाऊन. आणि एक काय म्हणतात, जानेवारी 18 आता ಒಟ್ಟು ते दिया ज्योती फाउंडेशन स्टार्ट करून ते आमच्या समान माणसाने येतात जण सेरून ते स्टार्ट करा दिया ज्योती पण आधी SLF म्हणते, आता SLF असा दिया ज्योती फाउंडेशन. दिया ज्योती फाउंडेशन आमच्या ಒಟ್ಟು ಭಾರಿ ಕ್ಲೋಸ್ ಲಿಂಕ್ ತೊಗೊಂಡ್ಬಿಟ್ರೆ आम्हाला मस्त प्रयोजन पडला सर. तामिते आम्ही कोण नाही तसले पैसे हवे ती परिसर हवे त्यांना धाडतो. दिया ज्योती फाउंडेशन आमच्या नेक्स्ट इयर 18 जानेवारी 18 सो एक तोरले कार्यक्रम ತೊಂಗಿಟ್ಟ ಸರ್ ಪುತ್ತೂರಂತ. त्याचा उद्देश काय म्हणजे त्याचे ते एक दिया ज्योती फाउंडेशन 5 वर्षाच्या त्यांनी काय केलं सर, कसं करीत म्हणून. आणि एक ह्या भागांत तुम्हाला ಒಂದನೇ क्लास असून कोणाचं शिकवले कष्ट असा का नाहीतर ते आता 7ನೇ क्लास असतो, 8ನೇ क्लास असतो, डिग्री असतात, PUC असतो, काही असतो, काही लहान तर असतं येतात ಒಂದನೇ क्लास ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತ त्यांनी दाखल्याने तुमच्या पेरेंट्स वृत्ती ती एवढं हवे तसे आम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म करीतो. त्यांचं काय पुढे सगळं काय हवं त्या पूर्ती सहकार त्यांच्या जर म्हटलं त्यांनी म्हणजे त्यांच्या मुखात सुमारे 6 जण अमेरिकाचं जानेवारी 18 एक त्यांचं सर ते ऑलरेडी जानेवारी 11 मणिपाल प्रोग्राम करीत सर, जानेवारी 18 येते सर. जानेवारी 18 दाखल्याने तसा तुमच्या कोणाला असं आर्थिक कोण असतं तसं दाखल्याने सांगोळे, तुमच्या पेरेंट्स सांगोळे, मागीर आम्ही अग्गने होळे याच्यानं आम्हाला जेन जास्ती येतं तो हॉल मोठे काही विचार नका. आता आमच्या संचालन तगले आवडतं त्यात 400 जण सगळे काही प्रश्न नाही, आम्ही तेही कधी प्रोग्राम तर एकच तसं इंटेन्शन आम्ही अग्गेने सेरून आता आज काय त्यांनी सलाह दिल्यानंतर का त्या सलाह इम्प्लिमेंट करले, परिणामकारी इम्प्लिमेंट करले, तुमच्या अग्गेचे सहकार. धन्यवाद.
पूत रवीश म्हणून शांतादुर्गा देवस्थानांत अर्चक म्हणून ಕೆಲಸ करीत कवळे मठा. तसे त्यांच्या यजमान वसंतनाच्या नावावर एक संघात एक दत्तिनिधी ठेवण्याचे एक रवीश आणि शारदकाचे एक थोरले मंडळनिमित्त आज त्यांनी एक 25,000चे दत्तिनिधी स्थापना केली. हांस त्यांच्या कुटुंबास पुढे सो देव बरे करून द्यायला संघाच्या वतीन विचारून घेत त्यांचे एक परिचय करले अवकाश दिलेल्यासाठी नमस्कार.
आमच्या कुटुंबाचे एक डॉक्टर आमच्या बोरकार कुटुंबात माझ्या समान प्रायाचे सुरेंद्र बोरकर नण्या हेंच्या ಬಗ್ಗೆ ಬಹುಶಃ ಅಗ್ಗೆಂತ ಪರಿಚಯ आसात. हे एक सामाजिक सेवेंत देवस्थानाच्या कमिटींत ह्यांतोट कुडसोन घेवन समाज सेवे केलेले एक व्यक्ती सुरेंद्र बोरकर. हेंचे पुत्री डॉक्टर मेघा हे प्रसिद्ध जाल्ला कावंत बुश्रा एज्युकेशन संस्थेंत प्राथमिक शिक्षण करून घेवन ह्याचे पुत्तूरच्या अंबिका विद्यालयांत PUC शिक्षण होवन धर्मस्थळाच्या SDM कॉलेजाच्या कॉलेजांत BAMS doctor होवन ता BAMS doctor वाचूनच्या वेळांतच BAMS ಅಂತ SDM Udupi ಅಂತ ಫಸ್ಟ್ ರ್ಯಾಂಕ್ घेवन घेतलेले एक व्यक्ती BAMS ಅಂತ ಫಸ್ಟ್ रँक. तसेच तापरांत एज्युकेशन कंटिन्यू करीत MD बँगलोरच्या गव्हर्मेंट कॉलेजांत MD करून थंय फर्स्ट रँक थंय बघितल्यानी थंय राज्यपालांच्या हातीसू गोल्ड मेडल घेतलेले एक व्यक्ती आमच्या मेघा बोरकर. हेंचे परिचय मगे सांगचे म्हणजे तर हेंचे पती इथं मुरलीधर म्हणून आयले सत हे पोन्नामपेटेंत कॉलेजांत लेक्चर इंजिनियरिंग कॉलेजांत प्रोफेसर होण लेक्चर होण आसत. मगे हेंचे परिचय सांगचे तर हे एक सामाजिक संघ संस्थेन ತೊಡಗಿ ಸಂಗಿಟ್ಟಲ್ಲೇ ವ್ಯಕ್ತಿ.
ಶ್ರೀಮತಿ ರಂಜಿತಾ ಪ್ರಭು ಹೆನಿ ಶಾಲುಗಳು ಸನ್ಮಾನಿಸಲು ವಿಚಾರ तसेच संघाचे निर्देशकांनी सहकार देवडले.
ಪರೀಕ್ಷೆ ಉತ್ತೀರ್ಣರು ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ತರಬೇತುದಾರರು ಆಯ್ಕೆ ಜಿಲ್ಲೆದು. तसेच याच्यामध्ये 15 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ರೋಟರಿ ಶಾಲೆ ಅಂತ ದೈಹಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಶಿಕ್ಷಕಿಯವರು तसेच आता सांदीपनी ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆ ಅಂತ ಸರಳ ದೋಣವರ್ ಅರ್ಥ ಕೆಲಸ करून तसं यांचं आमच्या या 102ನೇ ವಾರ್ಷಿಕ ಮಹಾಸಭೆಂತ आमच्या अग्गेंच्या ಪರವನ್ನು ಧನ್ಯವಾದ देऊन तसं मगे अभिनंदने करून.
श्रीयुत मंजुनाथ यांचं संघाचे अध्यक्ष आणि निर्देशकांनी गौरवार्पण केल्यामुळे विचार.
राजापूर आणि बालावडी कशे लढाई मारतात तेची आनी एक गत्यंतर वतात. तेच आमच्या हे काय ते संघान आद्यते देवन तुर्तू ते सेन्सस येवचे नद्दी एक सुत्तले पॅम्पलेट करून आमच्या जनांनी बालावळीका सारस्वता म्हणून ते देवळे कानिशमारीचे म्हणून एक जाहिरात करले, ताकीद करले, ಈಗ तर सोदतात ते मागीर हिंदुळित वर्गाने केले.
ग्रुप संबंध थोडे बालावळी थोडे बालावळी
हा अजून सले कन्फ्युजन पुरा रावता. हे एक आद्यते केन्नाय जंतर सोडतात मागीर आमी गाडी येता.
ते अनेक
ನಾವು ಬಾಲಾವಳಿ ಸೀಮಿತವಾಗಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ರಾಜಾಪುರ ಇರ್ಬೋದು, ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ, ಇನ್ನೇನು ಉತ್ತರ ಇರ್ಬೋದು, ಅದು ಬಿಟ್ಟು ಮ್ಯಾಸ್ एक स्टेप गेले आजीची गेले एक 1000 2000 सिंपल पॅम्पलेट करून प्रति एका घरात म्हणून कानिशमारीचे ಅಂತಲ್ಲಿ आणि आमचे अभिप्राय असे तेवढे म्हणजे
अग्गे घरांत त्याची रीतीचे
होय एक 2000 पॅम्पलेट करून अग्गे बटवाडे करून त्याला इतले ते केन्ना येत समस्ये
हे निरंतर होऊन हेचे श्रमा रावला आसा म्हणून जे आसा कोणी उल्लेख केला येतलो 25 बरं आमी आमच्या निवेशनाच्या ಒಟ್ಟಾಸ್ एक 12 ಸೆನ್ಸ್ ಜಾಗ ಸುಮಾರು एक 38-40 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ करले खर्च करून करले सामर्थ्य ते जाल्यार म्हणून तर ह्या सोट कारण आमचे समाजात.
नीलाद्रिनाथं नमामि नित्यं, नमामि नित्यं नीलाद्रिनाथं. नीलाद्रिनाथं नमामि नित्यं, नमामि नित्यं नीलाद्रिनाथं. नौमि प्रणौमि नमस्करोमि, नौमि प्रणौमि.